दीप प्रज्वलन करायचं. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटक आदरणीय श्रीमती नितिशा माथुर मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद परभणी, संमेलनाध्यक्षा बाल वाचक कुमारी कल्याणी कृष्ण आडे, स्वागताध्यक्षा भक्ती घांडगे, सोबतीलाच आदरणीय उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे सर, त्यानंतर माननीय श्री बाळासाहेब जाधव सर, प्राचार्य शिवाजी महाविद्यालय परभणी, या सर्व मान्यवरांना विनंती करते की या ठिकाणी आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. तिमिराला भेदुनी उजळावा असा प्रकाश, सगळीकडे पसरावी नव्या उदयाची आस. परस्परांचे सहकार्य, परस्परांची साथ, तेवत जाते प्रगतीची एक नवी वात. ज्योतीने ज्योतीला प्रज्वलित करूया आणि संस्काराचे नवे बीज मना मनामध्ये पेरूया, मना मनामध्ये पेरूया. संपतो अंधार सारा, संपतो अंधार सारा, तेज येता त्या क्षणी, आणि नव्याने झेप घेऊ जागलेले स्वप्न मनी, जागलेले स्वप्न मनी. आदरणीय मान्यवर या ठिकाणी दीप प्रज्वलन करून अख्खा सभागृह या ठिकाणी वाचनमय करत आहेत, वाचनाचा दिवा तेवत आहेत. एक ज्योत ज्ञानाची, एक ज्योत स्नेहाची, एक ज्योत प्रेमाची, एक ज्योत मानवतेची, एक ज्योत बुद्धीची, एक ज्योत भावनेची, एक.